पावसाळी अधिवेशनाचा प- काल पहिला दिवस होता आणि पहिल्याच दिवशी अ, बबनराव लोणीकर यांच्या विधाना विधानावर नाना पटोले यांनी अ, अ, माफी मागा अशी मागणी करत विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या अ, टेबलापर्यंत जात त्यांनी घो घोषणाबाजी केली आणि त्यानंतर त्यांना त्यांचं एक दिवसासाठीचं निलंबित कर निलंबन करण्यात आलं होतं. अ, त्यानंतर आता लातूरच्या काँग्रेसच्या का- कार्यकर्त्याच्या कशा पद्धतीच्या भावना आहेत आपण जाणून घेणार आहोत.
संत तुकोबारायांनी सांगितले होते, आयशा नरा मोजुनी माराव्या पैजरा, अशा प्रकारचं गे- भाजपवाले गेल्या काही दिवसापासून वागत आहेत. लोणीकर ती काय टाटा बिर्लाच आहे का, का राजा महाराजाची अवलाद आहे का त्यांनी? त्याच्यापाशी सगळं आलं गोरगरिबाच्या कष्टकऱ्याच्या शेतकऱ्याच्या आशीर्वादाने, तीच शेतकऱ्याचा बाप करताय, चप्पल मोबाईल काढतो. हा, ही पद्धत किती घाणेरडी आणि त्याच्याबद्दल माफी मागायला लावणं ही जाणीव किंवा ही संवेदना दाखवण्याऐवजी भाजपवाले नानाभाऊवर कारवाई करतात आणि नानाभाऊ असल्या कारवाईला भेट नाहीत. खासदारकी तोंडावर मारून फेकून आलेल्या शेतकऱ्यासाठी लढलेला वाघ आहे ते, ती घाबरणाऱ्यापैकी नाही. आणि महाराष्ट्र शेतकरी अठरा पगड जाती धर्मातले लोक आणि कष्टकरी नानाभाऊच्या पाठीशी, काँग्रेस पाठीशी. आम ते नानाभाऊ भिणार नाहीत, काँग्रेसवाला भिणार नाही, इंग्रजाला पळवून लावलेले आम्ही. परंतु तुमची जी नीतिमत्ता नैतिकता सोडून जे वागणं आहे, आज राव दानवे साले म्हणतो, ते पंकजाताई मध्येच काहीतरी म्हणते, ते मध्य प्रदेशवाला मिलिटरीला गुलाम म्हणतो पंतप्रधानाचा, कुणी त्या सोफिया कुरेशीला आतंकवादी बहीण म्हणतं, म्हणजे चव सोडून दिल्या त्या लोकांनी. आणि एकदा सुद्धा माझी खर तर जनतेला आव्हान आहे, कारण हे लाज सोडलेले आहेत, हे निर्डावलेले आहेत, निस्वादलेले आहेत, यांच्याकडून नाही, पण जनतेनं कधीतरी विचार करावा. माझी विनंती आहे की कधीतरी या लोकांनी माफी मागितली का? कधीतरी या वरिष्ठांनी ही चुकीचं आहे, देशविरोधी आहे, सैन्य विरोधी आहे, शेतकरी विरोधी आहे. अहो जनता जनार्दन, शेतकरी मायबाप, जगाचा पोशिंदा, ही आपली भारतीय संस्कृती आहे, हे आपले विचार आहेत. आणि तुम्ही शेतकऱ्याचा बाप मोदी म्हणता, लाज वाटली पाहिजे, ती जीभ झडली पाहिजे. पण ह्यांना काय वाटलं पाहिजे, यांच्या वरिष्ठांनी कधी यांचं कान धरलंय का? उलट मुख्यमंत्री म्हणतात ते नाना भाऊ गेले अंगावर, गेले तर काय, नार्वेकर गडी आहे, ही गडी आहे, अंगावर गेले किती लांब होते त्यांनी, कस का स्त्रीची छेडबीड काढली का? आणि राजदंडाला हात लावला, अरे नुसता हात लावला, तुम्ही दहा दहा राजदंड पळवलाय आणि आता त्यांनी माफी मागावी. किती किती कोड कोडगेपणा आहे हा, किती निर्लज्जपणा आहे. या गोष्टीचा विचार जनतेने करावा आणि अगोदर त्यांनी लोणीकरांनी माफी मागावं, मुख्यमंत्र्यांनी माफी मागावं, पुन्हा बाकीच्या गोष्टी बोलावं. हा कोडगेपणा सोडावा, नाहीतर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत जनता तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार.
अ, विधिमंडळाचे अधिवेशन चालू झालेले आहे, परंतु ज्या पद्धतीने आता गदारोळ होत आहे तर ते मूळ प्रश्न शेतकऱ्यांचे विविध प्रश्न बाकी बाजूला राहतील असं वाटतंय का?
मुळात त्यांचा अजेंडाच तो आहे की ज्या वेळेस ज्याची गरज असते त्यावेळेस त्या गोष्टींना बगल कशी देता येईल याच्यासाठी काहीतरी वक्तव्य सोडायचं आणि त्याच्यावरती पंधरा दिवस घालायचे आणि मग अधिवेशनाचं सूप वाजलं हे बोलायचं. आता बाकी कालची जी गोष्ट आहे की लोणीकर साहेबांनी शेतकऱ्याच्या बद्दल जे बेताल वक्तव्य केलं, खरं तर म्हणजे त्यांना जी शिक्षा व्हायला पाहिजे होती त्याच्या सोडून नाना पटोलेंनी त्यांच्या बाजूने आवाज उचलला तर त्यांच्यावरती शिक्षा, आणि चोर सोडून संन्याशाला फाशी आहे. कुणावर केली पाहिजे कारवाई? बबनराव लोणीकरावर केली पाहिजे कारवाई. कारवाई शेतकऱ्याच्या विरोधात. शेतकरी जगाचा पोशिंदा तर आहेच, पण जे बाप बाप म्हणतात तर खरंच शेतकरी जगाचा बाप आहे, कारण त्यांनी पूर्ण जगाला पोसायचं काम करतंय. ती चोर सोडून संन्याशाला फाशी द्यायची वेळ आहे. आम्ही नाना पटोले सोबत आहोत, जनता नाना पटोले साहेबांसोबत आहे.
काय सांगाल?
अतिशय कालची घटना ही अतिशय निंदनीय आहे. खरं म्हणजे बेताल वक्तव्य करणारे भाजपचे लोकप्रतिनिधी आणि यावरून त्यांची सारवासारव करत असताना कालची घटना घडली, त्याचा मी पहिल्यांदा निषेध व्यक्त करतो. खरं म्हणजे लोणीकर साहेबांनी हे जे बेताल वक्तव्य केलंय ते शेतकरी हा सगळ्या जगाचा बाप आहे, पण हे अशा प्रकारचं निंदनीय वक्तव्य केलंय आणि त्याला पाठीशी हे सरकार घालतंय. म्हणजे या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून या सरकारची भावना शेतकऱ्याप्रती काय आहे हे या माध्यमातून लक्षात येतं. याचा विचार जनतेने पण करावा आणि शेतकऱ्यासाठीचा हा लढा आम्ही नानाभाऊच्या पाठीमागे राहून सदैव लढत राहू.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं की नाना पटोलेंनी माफी मागावी.
हेच अतिशय आत्ता म्हणल्याप्रमाणे चोर सोडून संन्यासाला फाशी. मूळ विषय काय? मूळ इतक्या टोकाचं इतक्या टोकाचं बोलणं हे सहन करून आणि नानाभाऊनी जे बोलले त्यात अजिबात चुकीचं नाही आणि हे सगळं सहन करून सुद्धा परत नानाभाऊलाच माफी मागावी लागते. ही हुकुमशाही सरकार आहे.
काय सांगाल? शेतकऱ्यांचे प्रश्न मूळ बाजूला आहेत, अशा पद्धतीचा धिंगाणा केला जातो.
बघा, आपण थोडंसं माग पाठीमागं जाऊया. जेव्हा मोदी साहेब पहिल्यांदा संसदेमध्ये खासदार झाले आणि ते प्राईम मिनिस्टर म्हणून शपथ घेण्यासाठी संसदेमध्ये गेले, त्यांनी संसदेच्या पायऱ्यावरती डोकं टेकवलं होतं आणि स्वतःला लोकसेवक असं घोषित केलं होतं. स्वतः मोदी म्हणतात की मी लोकसेवक आहे, त्यांचा एक आमदार म्हणतो की मोदी तुमचा बाप आहे. आता किती मोठा विरोधाभास आहे. शिरस्थ नेत्यांनी भारतीय जनता पक्षाच्या तमाम महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे. हा महाराष्ट्र स्वाभिमानी महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र अशा लेच्याप्याच्या लोकांसमोर झुकणारा महाराष्ट्र नाहीये. महाराष्ट्राचा रांगडा स्वभाव या भारतीय जनता पक्षाला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये गाडून टाकल्याशिवाय राहणार नाही, हे या निमित्तानं मी संबंध तमाम भारतीय जनता पक्षाच्या श्रेष्ठ नेतृत्वाला, कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो. तुम्हाला जन सत्ता मिळालेली आहे, सत्ता ही विनयाने शोभते, सत्ता ही नम्रतेने शोभते. तुम्ही लोकसेवा स्वतःला म्हणून घेता. तुम्ही मोदी म्हणतात की बाबा मी पंच्याहत्तर वर्ष वयाच्या सगळ्या म्हाताऱ्या कोत्या लोकांचा मी पुत्र आहे. एकीकडे तुमची वक्तव्य वेगळी, तुमच्या आमदारांची वक्तव्य वेगळी, हा विरोधाभास या महाराष्ट्रातली जनता खपवून घेणार नाही. आणि अशा चुकीच्या वक्तव्याचा, अशा बदनामीकारक वक्तव्याचा ही जनता येणाऱ्या निवडणुकीमध्ये हिशोब चुकता करेल. राहता राहिले गोष्ट नानाभाऊंची. नानाभाऊंचा आवाज म्हणजे स्वाभिमानी महाराष्ट्राचा आवाज आहे. स्वाभिमानी महाराष्ट्र कधीच माफी मागणार नाही. स्वाभिमानी महाराष्ट्राची माफी आदरणीय मोदी साहेबांनी मागावी, आदरणीय फडणवीस साहेबांनी मागावी, भारतीय जनता पक्षाचे तमाम नेतृत्वाने मागावी, त्यानंतर मग आम्हाला विचारावं.
तर हे होते काँग्रेसचे अ, पदाधिकारी यांच्या संतप्त तीव्र भावना अ, आज आपल्याला पाहायला मिळत आहेत.
आता काय?
विजय कवाळे, NavaRashtra, Latur.